नमस्कार मी सुमित संभाजी शिंदे पंढरपूर नगरपालिका दोन हजार पंचवीससाठी मी वार्ड क्रमांक पाच बमधून मी उमेदवारी अर्ज आज भरलेला आहे मला प्रभागामध्ये जे प्रभागातील अडी अडचणी आहेत ते सोडण्याचा जा जास्त आवड आहे आमच्या प्रभागामध्ये बऱ्याच अडचणी आहेत रस्त्याचं झालं आमचा प्रभाग हा पूर रेषेचा असल्यामुळे नदीचं पाणी घाटाला जरी आलं तर लगेच प पुराचं पाणी आमच्या प्रभागामध्ये येतो नदीच्या काळात परंतु तेथील ती कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं जर तुम्ही आमच्या प्रभागामध्ये कधीच येऊन चक्कर मारली तर त्यांनी आजपर्यंतच्या काळामध्ये कॉन्क्रीट रस्ता केला निसतं यायचं सिमेंट कालवाजा वतून जायचं आम्ही अनेक वेळा प्रभागाचे दोन तीन रस्त्याचं आम्ही तिथं थांबून ती रोड खांदून लेवलिंग करून काम करण्याचं आम्ही काम केलं कारण जर खांदून जर त्या प्रभागामध्ये जर रस्ते खांदून जर काम केलं नाही तर त्याची रस्त्याची उंची वाढून नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरण्याचं काम लगेच होतं त्यामुळं मी प्रभागाची कशी सेवा करता येईल कसे रोड रस्ते लाईट करता येईल तेवढं मी प्रयत्न करणार प्रभागातली जनतेची भरपूर मागणी आहे की यावेळेस बदल हवा आहे आणि माझ्या मंदिराकडला जी आता कॉरिडॉरचा जी विषय निघाला आहे तो कॉरिडॉर विषयाचा मी जसं कॉरिडर विषय निघल्यात तेव्हापासून मी त्या कॉरिडर सोबत आहोत मी प्रभागातल्या जनतेच्या करता मी ही वॉर्ड काम पाच ची निवडणूक लढवण्यास तयार झाली कारण मला माझ्या प्रभागातील वडीलधारी व्यक्ती ब माझ्या माता भगिनी जिथं जाईल तिथं मला आशीर्वाद देते की यावेळेस बदल घडवायला पाहिजे माझ्यासारख्या सर्व कुटुंब सर्वसामान्य कुटुंबातून माणसावर एवढं प्रेम करते की त्यांच्या प्रेमापोटी मी आज नगरपालिकेचा अर्ज भरला शंभर टक्के खात्री यावेळेस जनताने मला सांगितलंच आहे माझ्या प्रभागातल्या वडीलधारी व्यक्तींनी माझ्या बहिणी यावेळेस आम्हाला बदल घडवायचाच आहे आणि ते मी ग आम्ही घडवणार असं आम्हाला प्रत्येक जागी योग ज्या जागी जागे भेटतील त्यावेळेस आम्हाला उत्सुकता माझ्या कामाच्या सुरुवात मला ती संधी देतील असं मला वाटतंय